लहान मुलांच्या मनांचा विकास व्हायचा असेल तर नव्या गोष्टींची ओळख करून देण्यासाठी मोठ्यांनी त्यांच्याबरोबर चल अंधारातून जिना चढून येऊ, रहदारीचा रस्ता ओलांडू, पाण्यात पडून पोहू असं म्हणायला हवं. स्वतःची सोबत व आधार देऊन त्यांची अंधाराची, वाहत्या रस्त्याची किंवा पाण्याची भीती कमी करता येते. याउलट मुलांना गप्प करण्यासाठी बागुलबुवा, भूत, राक्षस अशा काल्पनिक गोष्टी त्यांच्या मनात भरवल्या जातात. मुलांनी स्वतःचे किंवा दुसऱ्याचे जाणून बुजून नुकसान करू नये ही पापभीरुतेची जाणीव अवश्य असावी. पण त्यासाठी देव रागावेल, इजा होईल, आजार येईल अशा अंधश्रद्धा पेरण्याची काय गरज?